Hello friends, Tina's kitchen and recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण महाशिवरात्री विशेष उपवासाची sabudana kheer बनवणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि अगदी झटपट बनवून तयार होते. फक्त 10 मिनिटात ही खीर तयार होते. हलकी फुलकी आहे आणि एकदम चविष्ट लागते. मस्त रबडीसारखी दाटसर ही खीर तयार होते. ही खीर बघा, दाटसर झाली आहे ना? रंग, चव सगळंच उत्तम आहे आणि उपवासाला डेझर्ट म्हणून ही खीर तुम्ही खाऊ शकता. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचं एक लाईक आणि सबस्क्राईब आम्हाला पुढील व्हिडिओ बनवण्याकरता मोटिवेट करतं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी आपण घेतलेला आहे अर्धा लिटर फुल फॅट दूध आणि अर्धा कप भिजवलेला साबुदाणा. हा साबुदाणा आपण 1 तास आधी पाण्यात भिजवून ठेवला होता. सोबतच 4 ते 5 चमचे साखर, ड्रायफ्रूट्सचे काप, 1 चमचा साजूक तूप, 1 चमचा वेलची पावडर आणि काही केसरच्या काड्या. आधी आपण इथे दूध तापवून घेणार आहोत. या खिरीसाठी शक्यतोवर फुल फॅटच दूध घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला बेस्ट रिझल्ट मिळेल. आता दुधाला छान उकळी आलेली आहे. यावर आलेली साय आपण ह्यात पूर्ण मिक्स करून घेणार आहोत. उपवास असला की आपण उपवासाचे हलके फुलके पदार्थ करत असतो आणि त्यातलाच एक पदार्थ म्हणजे साबुदाण्याची खीर. 3 ते 4 मिनिटे याला सतत असं हलवतच राहायचं आहे आणि त्यात आता हा भिजवलेला साबुदाणा टाकायचा आहे. लक्षात ठेवायचं आहे, कच्च्या दुधात साबुदाणा अजिबात टाकायचा नाहीये. दूध गरम झाल्यानंतरच त्यात साबुदाणा टाकायचा आहे. जर आपण कच्च्या दुधातच साबुदाणा टाकला तर दूध फाटण्याची शक्यता असते. हा साबुदाणा शिजायला फार तर काही वेळ लागत नाही. 5 ते 6 मिनिटात हा साबुदाणा शिजून जातो. नंतर त्यात आपण या केसरच्या काड्या टाकणार आहोत, म्हणजे आपल्या खिरीला छान असा रंग येईल. पुन्हा एकदा व्यवस्थितपणे हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. केसरमुळे याला छान असा रंग आलेला आहे. पूर्ण दुधामध्ये हे केसर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, खिरीला आता छान असा दाटसरपणा सुद्धा यायला लागला आहे. साबुदाणा भिजवून घेतल्यामुळे याला शिजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. फक्त 4 ते 5 मिनिटात दुधावर असा साबुदाणा तरंगायला लागला आणि तो छान असा ट्रान्सपरंट झाला की असं समजावं की आपला साबुदाणा छान शिजला आहे. दुधामध्ये साबुदाणा संपूर्ण शिजल्यानंतर त्यात ही साखर टाकायची आहे आणि चांगला मिक्स करून घ्यायचा आहे.
आणि लगेचच वेलची पावडरही टाकून चांगलं मिक्स करायचं आहे. आता सर्वात शेवटी तुपात हे ड्रायफ्रूट्स थोडे असे फ्राय करून टाकायचे आहे, म्हणजे खाताना याचा क्रंच खूप मस्त लागतो. 1-2 मिनिटे ही खीर अशी शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता त्याला मस्त रबडीसारखा असा दाटसरपणा आला आहे. आता खीर आपली तयार झाली आहे. अगदीच 8 ते 10 मिनिटात ही खीर बनून तयार झाली आहे. मस्त झटपट अशी उपवासाची खीर इथे तयार झाली आहे. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करून देऊयात. ही खीर इतकी चविष्ट लागते की उपवास नसताना सुद्धा तुम्ही ती करून खाणार. व्हिडिओ आवडला तर घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.